मेथी घ्या मेथी, 5ला 1, 5ला 1, 10ला 2.
अगं आज फकस्त खरेदीलाच आली असं वाटतं.
नाही, थोडी शिकरी पण करीन म्हणते.
अगं कुठं हायसा? महिना झाला तुमचं तोंड नाही दिसलं.
अहो अक्का, महिना झाला यांनी बरं नाही ती.
आ आणि याला काय झालं? बस बाई.
लाईटीच बिल भरलं नाही म्हणून कनेक्शन तोडले अक्का.
अगं बया,
पार हातातोंडाशी आलेली भाजी पार जळून गेली या. तणातली भाजी काढावी म्हणलं, हरभरे देठ खुडावे म्हणलं तर लोक पार तोंड सोडून बोलते ती. दवा पाण्यानं घरातलं साठवलेलं सगळं उडलं या. पोरा बाळासनी कसं उपाशी ठेवायचं?
वय की बाई.
उसनं पासनं तरी किती करायचं?
नाही म्हणून म्हणलं आज बाजारात जावं, काहीतरी विकत घ्यावं, दवा पाण्यास तरी भागल म्हणून आली या.
म्हणजे व्यापारीनच होणार म्हण की तू.
आता येळ आलीच आहे तर ते बी करून बघावं म्हणलं. अक्का तुम्ही मला आईसारखे हायसा, थोडं घ्या सांभाळून, नवरा बरा होईस्तवर आणायला लावा म्हणजे झालं. कर्जाच्या वजनं हे बी पार हापकून गेले ती.
अगं गप, असं रडून भागते या वय? आलंय ते भोगायचं. या बाया समध्या पहिल्यांदा अशाच गांगरत असत्यात. परिस्थितीच माणसाला गंभीर बनवत्या. आता इथं राहणाऱ्या व्यापाऱ्यांचंच बघ की, जलंबर पुरल एवढी माया आहे त्यांच्याकडं, पर बाजाराची ओढ काही जात नाही. पार पडून पडून व्यापार करत्या त्या. तुला बी जमल सगळं. हा, फकस्त धीट हो. हा अगं पण आत्ता पातूर जमवलेलं चार पैक सोनं नाणं काय तर असेलच की, आणि लगेचच कशा पायी उघड्या पडत्यात.
अहो अक्का, गरिबाची धनदौलत काय कुबेराचा खजाना आहे व्हय? हवं एका बावट्यात उमडून जायचं सगळं. तसं काढलंच की महिना 15 दिवस. आता दवाखाना म्हणल्यावर या तपासण्या त्या तपासण्या आल्याच की, खर्चात खर्च वाढत गेला. घरचं संपलं तेव्हा पै पाहुण्यांकडे मागितलं, शेजार पाजाऱ्यांकडे नाक घासलं. आता पदराखालचं पोर पावसात भिजायचं राहतंय वय.
अगं गप
गळ्यातल्या डोरल्याशिवाय काय बी राहिलं नाही बघा.
गप, उगी रडू नको गप.
काहीतरी केलं पाहिजे. तशीच उठले आणि 5 किलोमीटर चालत आले बघा. आता काहीतरी विकत घ्यावं म्हणलं तर पैकं बी नाहीत. काय करावं काय सुचना झालं.
अगं ये पार असा हात हलवत करायचा असतो आणि शेतकऱ्याकडनं माल घ्यायचा आणि इकल्यावर पैसे द्यायचं. आ तू जाऊन ये जा जा बाजारात फेरी मारून, म्हणजे तुला तेजी मंदी कळल. हा जा जा जा.
आया बाजारात चालली ना वा?
वैर
मग येताना भजी आणि जिलबी घेऊन ये की.
वैर माझ्या लेकरा.
बर ये, मला आज भजी खायला मिळणार.
ए बस कर भाजी, चल वांग्या सौदा करायचा आहे, चल.
ए वांगी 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 वांगी, चला शेवट 2 कॅरेट. 350, 350, 400, 400, 400,
400.
405,
405, 405. अरे आज वांग्याला सोन्याचा भाव येणार.
अरे मागल्या आठवड्यात आबाळ आल्यापासून वांग्याला कीडच लागली आहे.
450.
450, 450 1, 450 2, 450 3. चले नाव सांग. ननावरे. ए ठोक्यातले ना.
अक्का.
अगो बाई, आलीस वय?
वय.
आलीस बाजार फिरून?
वय.
काय म्हणतोय बाजार?
वांगी सोडली तर समद्या मालाला उत आला या.
वांगी कमी हाय ती म्हणतीस, मग वांगीच घे इकरीला.
अहो अक्का, दोनच पाटे वांगी होती, त्यावरच सरी मुरतण पडली.
काय पाहिजे?
कांदे कसे दिले?
40ला किलो. अजून लई येळ हाय, कोण तर माल घेऊन येईलच की. इथंच अडवू त्याला. त्याची नग काळजी करूस, म्या घेऊन देते तुला माल. हा वतनदार जरा थांबा की.
थांबण्यासारखं तुमच्याकडं आहेच तरी काय?
वैच माग फिरा मग जीप सोडा. माहिती हाय तुम्ही किती नेटाचं हायसा ते.
बोला.
वांगी कशी देणार?
हे म्हातारे, अगं गुमान कांदे बटाटे की.
अरे मला नकोच हाय, मस्त रगड हाय माझ्याकडं. ही पोरगी आली बाजारात, हिच्याकडे काही काय नाही म्हणून म्हणतीया. बाजारात पुढं लई वांगी बसल्यात, तुझ्याकडे ताजी असतीला म्हणून म्हणलं.
अक्का, तू म्हणतेस ती बरोबर आहे, ओळखलंस की. पण आपण बी ताजा माल असल्या बगैर नाद नाही करत.
फाजील बोलू नग, किती द्यायचं तेवढं बोल.
दे 1000 रुपये.
आ अरे हजारात गाडी सकट बी दिलंस तरी बी नग.
हे बघ, मला पुढं पण लई व्यापारी आहे ती. सकाळपासून फोन नुसता वैताग दिलाय. आता ह्यांना लय गरज आहे म्हणून बोलतोय या. तू उगाच मध्ये तोंड घाल नकस.
500 द्यायला लावती बघ, आणि ते बी माल इकल्यावर चालते का बघ, नाही तर हुई मोर.
आहे का आता? अगं यावर आमच्या दोघात आहे नव.
आता ए पोरे, बोल बाई तूच, माझा मला धंदा बघू दे.
देते की 500.
हे बघ, मला माहिती आहे बाजारात वांग्याची आवक कमी आहे आणि वांग्याला दर बी काय येईल, पण आता ह्यासनी गरज आहे म्हणल्यावर दिली 500ला. हां, 7 वाजता पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत, नाहीतर इथल्या लई व्यापारीसनी धंदा शिकवला आहे. 7ला जर पैसे नसेल ना, 9च्या गाडीला स्वतः भीमा पोच होतो. विचार अक्काला.
अरे गपतोस का हानू कांदा?
<laughs> पण अक्का, आपल्या नवीन व्यापारीचं नाव नाही कळलं.
अलका.
येतो 7 वाजता.
35ला दिली, 30ला घ्या. अहो घ्या की दादा, 30 रुपये किलोने दिले ती. अहो घ्या की ताई, घ्या की 30 रुपये किलोने लावले ती. अक्का काय करावं मी आता? हां मावशी, 30 रुपये किलोने लावले ती, घ्या की. अहो पुढे जास्त भाव आहे. तिकडे 15 रुपयाला वांगे येते आणि तुम्ही 30 रुपयाला देतो. नको आहेत मला तुमची. नाही नाही ताई, भाऊनी पण नव्हती झाली ताई, राहू दे की ताई, 10 रुपये परत देते पाहिजे तर.
आया घरी जा, मामा मामी आली ते.
या बया, आणि ती कवाशी आली ती?
जा, वाढू झाले, जा मी बघतो.
बर बर, तू बस, मी जाते. अरे ते पोरीला काटा लागला तर द्या बरं.
हा हा.
मी जाती बरं.
होय. कैसे दे वांगे? 30 रुपये किलो. नहीं चाहिए. ओ ताई घ्या की.
चले पावते घे. ए बाय, चल पावते घे.
चहा घ्यायचा का? चहा चहा चहा. हा, चहा घ्यायचा का? चहा चहा घ्यायचा का? चहा. मावशी, चहा घे.
अव औषधान तोंड कडू पडलं असेल, जरा वाईट चहा करू का?
कर की.
अगं शमे.
अगं अलके, ये ना बस. काय झालं रडायला? अगं अलके, काय झालं रडायला? अगं मग रडती कशा पायी?
काय नाही ग.
थांब, हे माझ्यासाठी चहा केलते, पी.
नको, राहू दे तूच घे.
अगं राहू दे, मी ठेवते माझ्यासाठी.
अगं घे की.
अगं घे ना, ठेवते. अलके ऐक की. अलके, अलके, अलके.
अव चहा घे की जरा वाईस.
ऐ पैसे.
अहो बाजारात वांग्याची आवक लय वाढली आहे. 500 रुपये सुद्धा पुरं झालं नाही ती.
मग मी काय करू? व्यापार येत नाही तर घरी बसायचं.
आत्ता घरी बसून कसं भागल? मी काय हाऊस म्हणून आली आहे व्हय?
मी तर काय मजा म्हणून वांगी आणलेली, ती काय बी सांगू नकस, गुमान पैसे दे.
आता कुठनं आणू पैसे? पाया पडते तुमच्या.
असं कसं? मी जर आज प्रत्येकीला सोडायला लागलो तर मला माझा मळा ऐकावं लागेल की. ती काय बी सांगू नकस. आता फक्त तुझ्याकडे बघून ग बस तू. कसं आहे माहीत आहे का, सगळंच काय माणसानं व्यापार बघून ये. आम्हाला बी मन हाय, पारख आहे, सगळ्याच गोष्टी काय व्यवहारानं बघून येत्या. अहो थोडी रसिकता बी असावी. तू काय बी काळजी करू नकस, वांगी बी राहू दे आणि पैसे बी राहील दे, पाहिजे तर अजून देतो की. खरेदी करू, घासभर हाटलात खाऊ. व्यापार काय जन्मालाच लागलाय, जमल की तुला बी हळूहळू. ती कॅरेट राहू दे बाजूला, सांगतो मी त्या व्यापाऱ्याला. बस गाडीवर थोडं फिरू, गप्पा मारू, मजा मारू, पुन्हा सोडतो तुला गावाची इशी बाहेर. म्हणजे कसं कोणाला संशय येणार नाही. बर चल, आवर आवर, बस गाडीवर. ऐका उठ की आता, विचार नका करू, बस.
काय करावं काय कळण झालं. यासनी बी बरं नाही.
उठ उठ उठ.
अगं जर ह्या माणसानं काय बरं वाईट केलं तर माझं लेकरू घरी आहे, यासनी बी बरं नाही. काय करू? ह्योच काय तो पर्याय.
मानलं तुला. आत्ता खरी yaparin शोभलीस. जा जा.